सप्टेंबर शिक्षक दिन. आज या शिक्षक दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक वृंद यांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करत असतो. त्याच पद्धतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला, यांच्या प्रतिमेला मी वंदन करून मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करतो. शाळेतून मी वाटेतून जात होतो, त्यावेळी वाटेमध्ये मला एक मुलगा रडताना दिसला. मी त्याच्याजवळ गेलो, त्याला विचारलं तुझं नाव, गाव, त्याला काहीच सांगता येईना. मग मी त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी त्याची सर्व माहिती जमवली आणि त्याच्या वडिलां घरी त्याला पाठवण्यात आलं. त्यावेळी मनामध्ये एक विचार आला की घराची वाट चुकलेल्याला वाट दाखवू शकतो, पण आयुष्याची वा आयुष्याची वाट ज्याला माहीतच नाही त्याला कोण मार्ग दाखवेल? त्यावेळी मनामध्ये प्रश्न आला. तर आयुष्याच्या आज बरीच मुले वांग मार्गाला लागलेले, त्यांना वाईट सवयी लागलेले, सोशल मीडिया असेल, अनेक मुलं धूम्रपान मद्यपान करत आहेत आणि या मुलांना मार्गावर आणण्याचं काम एकच करू शकतो आणि त्याचं नाव म्हणजे फक्त आणि फक्त शिक्षकच. अगदी आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शिक्षक विद्यार्थ्याला मार्गदर्शन करत असतो आणि याच्यातूनच एक आदर्श नागरिक घडत असतो. आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक जण अवलोकन करत आहेत, पण त्याचा पाया भरभक्कम करण्याचं कार्य हे शिक्षकच करत असतो. म्हणून महात्मा गांधी सुद्धा एके ठिकाणी म्हणतात, आपल्याला आपल्याला कितीही किंमत मोजावी लागली तरी आपल्या मुलांसाठी तरी आपल्या मुलांसाठी एक चांगला शिक्षक नेमता आला पाहिजे. म्हणजे या उदाहरणावरून आपल्या असं लक्षात येतं की शिक्षकाचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये किती आहे. जगणं घडवणारे, पावलांना बळ देणारे, अवजड वाटावर मुद्दाम घेऊन जाणारे शिक्षक म्हणजे आधाराची कुबडी नाही, तर हात पसरून हात ठेवून नुसतं लढ म्हटलं तरी अंगामध्ये हत्तीचं बळ संचारतं आणि मनामध्ये चैतन्याचा संचार निर्माण होतो. विद्यार्थी ज्ञानार्थी असावा, पालक मूल्यप्रेमी असावे आणि शिक्षक प्रयोगशील असावा. या तिन्ही गंगा सिंधू सरस्वतीचा जर संगम झाला तर आपले आयुष्य आनंदायी झाल्याशिवाय राहणार नाही. कर्मवीर भाऊराव पाटील एका ठिकाणी म्हणतात, शिक्षणाचा मंडप ज्याच्या आधारे उभा राहायचा तो आधार म्हणजे शिक्षक. शिक्षक हा सत्वशील, सदाचारी, सदवर्तनी, सद्गुणी असाव्या असावा. त्याची वृत्ती अत्यंत साधी, प्रेमळ असावी. शिक्षक हा नुसता डिग्री घेऊन पोपटपंची करणारा नसावा.
तर नव समाजावर नव विचारांची, समाजावर नव विचारांची न विचार रुजवणारा असावा. साने गुरुजी सुद्धा एके ठिकाणी म्हणतात, जो मुलांना पावसात भिजायला शिकवतो आणि आकाशाशी मैत्री करायला शिकवतो तो खरा शिक्षक. नाहीतर मुलांना गणिताचे सूत्र येतात आणि त्याच्यामध्ये तर्कसंगती समजतच नाही, मग आयुष्यात विसंगतीचाच पाठपुरावा करावा लागतो. मुला मुलं कविता शिकतात पण त्याच्यामागचे सौंदर्य त्याच्या लक्षातच येत नाही. विज्ञानाचे प्रयोग करतात पण त्यांच्यामध्ये विज्ञान निष्ठा रुचत नाही. म्हणून शिक्षक हा मुळात संवेदनशील असावा आणि शिक्षकाने आपल्या सुख दुःखाचा, आपल्या मान अपमानाचा लवलेशी विद्येच्या प्रांगणात प्रतिबिंबित होता होता येणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने कुंभार मातीच्या गड्याला आकार देतो, त्याचं रूपांतर एका रेखीव भांड्यामध्ये करतो, अगदी त्याच पद्धतीनं शिक्षक हा मुलांना मार्गदर्शक करत असतो आणि त्याच्यामधल्या चांगल्या गुणांना हेरून त्याला एक चांगला विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येक जण तुम्हाला शिकवण्यासाठी सज्ज असतो, पण आपण विद्यार्थी होणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस यांचंही उदाहरण तसंच आहे. स्वामी विवेकानंद एवढे महान बनण्याचं कारण त्यांचे गुरु. स्वामी विवेकानंद लहानपणीचं नाव नरेंद्र तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण स्वामी विवेकानंद ज्यावेळी लहान होते त्यावेळी त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असायचा की या जगामध्ये देव आहे की नाही. ते प्रत्येकाला भेटले पण त्याचं खरं उत्तर कुणाकडूनही मिळालं नाही. पण ज्यावेळी ते रामकृष्ण परमहंस यांच्याकडे गेले त्यावेळी त्यांना त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली. श्री रामकृष्ण परमहंस सुद्धा त्याच्यावर अफाट प्रेम करायचे आणि त्यांनाही आणि विवेकानंदांनाही त्यांची आतून ओढ लागली होती. ते इतर शिष्यांना सांगायचे की सर्व इतर शिष्य जे आहेत ते सर्वजण तारे, पण विवेकानंद असे एकमेव आहेत की जे सूर्य आहेत आणि हा असा एकमेव सूर्य आहे की ज्याच्यावर माझा अलोट विश्वास आहे, त्याच्या हातून कोणतंही दृश्य कार्य घडणार नाही याचा दाट विश्वास जो होता, दृढ विश्वास जो होता तो परमहंस यांचा स्वामी विवेकानंदांच्यावर होता. विवेकानंद सुद्धा अभ्यासात मग्न असले तरी त्यांना भेटायला जायचे आणि भेटल्यानंतर ते त्यांना त्यांना संगीताची आवड लहानपणापासून होती. ते संगीत अगदी चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणून दाखवायचे.
आणि त्यांच्याशी वादविवाद सुद्धा करायचे. त्यांना अनेक अनेक प्रश्नावर वादविवाद करायचे. त्यावेळी रामकृष्ण परमहंस एके दिवशी त्यांना म्हणाले, माझं म्हणणं जर तुला पटत नसेल तर तू माझ्याकडे येतोच तरी कशाला? त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्र यांनी सांगितलेलं उत्तर काय बा, माझं तुमच्यावर प्रेम आहे, माझं तुमच्यावर प्रेम आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट मला पटलीच पाहिजे, तुमचा प्रत्येक विचार मी ग्रहणच केला पाहिजे. या गोष्टीवरून त्यांच्या त्यांचे त्यावेळी रामकृष्ण परमहंस अजिबात रागवले नाही, तर त्यांची स्वतंत्र बुद्धिमत्ता पाहून ते आणखीन खुश झाले. अशा पद्धतीनं गुरु आणि शिष्यांच्या मधलं नातं जे आहे ते स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस यांचं आपण उदाहरण बघितलं की नक्कीच लक्षात येतं. असेल बुद्धिमान कितीही गुरुविन विद्या नाही, असेल बुद्धिमान कितीही गुरुविन विद्या नाही, अमल करुणी कर्म करिता विसरवणे शक्य नाही, नौकेला जरी पार लावणे नावाडे विन शक्य नसे, करील व्याधी मुक्त औषधी वैद्या वाचून शक्य नसे. गुरुच दाखवी मार्ग जीवनाचा असतो हा अखंडतेचा, गुरुच दाखवी मार्ग जीवनाचा असतो हा अखंडतेचा, सागराला अंत नसे हेच गुरुचे अस्तित्व असे. आपण ज्ञान हे अनमोल आहे. शिक्षणानेच माणूस गुणसंपन्न होत असतो. ज्यावेळी आपण एखाद्याला अन्न देतो, ज्यावेळी आपण एखाद्याला वस्त्र देतो, त्यावेळी आपण खर्चात पडतो. ज्यावेळी एखाद्याला निवारा देतो त्यावेळी त्याच्या आसऱ्यात वाटेकरी होतो. पण ज्ञानाचं तसं नाही, ज्ञान दिल्याने वाढतच जाते आणि आयुष्यभर आयुष्यभर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ज्ञान ग्रहण ज्ञान देण्याचं कार्य हे शिक्षकच करत असतो. अशा या शिक्षकाचं महत्व आजकाल कमी होत आहे, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. शिक्षकाबद्दल बोलायचं म्हणजे मी शेवटी एवढेच म्हणेल, खडू फळा आणि प्रश्न उतारा तूच शिकवीशी सर्व उत्तरा, खडू फळा आणि प्रश्न उतारा तूच शिकवीशी सर्व उत्तरा, तुझ्या मुलाच्या शिकवणीला अंत नसे पार, शिक्षका तू वेडा कुंभार. तूच घडवीशी तूच तुडवीशी, कुरवालीशी तूच ताडशी, कळते यातून राष्ट्र घडवीशी, देऊन ज्ञान दूर करीसी तया पुढील अंधार, शिक्षका तू वेडा कुंभार. मुला मुलांचे रूप आगळे, मुला मुलांचे रूप आगळे, प्रत्येकाचे गुण वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, पाठी कुणाच्या पडते ताप, कोणा हाती छडी मार, शिक्षका तू वेडा कुंभार, शिक्षका तू वेडा कुंभार. धन्यवाद.